नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघत निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, त्याचबरोबर काही स्टॉकचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. expiry डेसाठी बँक निफ्टी सज्ज आहे आणि निफ्टी जी आहे करंटमध्ये जवळपास साईडवेजमध्ये ट्रेड होताना बघायला मिळते. उद्या एक मोठा ब्रेकआउटची आपल्याला एक सरळ सांगायचं असेल तर एक झलक बघायला मिळू शकते. आज बँक निफ्टीमध्ये बघायला मिळाली, पण निफ्टीमध्ये थोडक्यात थोडक्यात सांगायचं असेल तर 25,300 लेवल जी आपण बघितली होती, कालच सांगितलं होतं, मोबाईलवरती अनालिसिस केलं होतं, त्यामुळे पूर्ण व्यवस्थित बोलायला झालं नाही, परंतु काल सांगितलं होतं 25,300च्या वरती टिकत असेल तरच बाय करा. आज बघा मार्केट ओपनच ते झालं 25,300च्या आसपास, तिथून थेट सेलिंग आणि त्याच्यानंतर थोडंफार मार्केट ते साईडवेज जवळपास 25,250 ते 25,300 हे जवळपास सांगायचं असेल तर 50 पॉईंटमध्ये निफ्टी फिरलेली आहे, हे लक्षात. ओके, सो सगळ्या रेंजेस काढून टाका, डेली टाइम फ्रेमवरती याव्या. काय दिसतंय, एका कॅन्डलच्या आतमध्ये कॅन्डल बघायला मिळते, एका कॅन्डलच्या आतमध्ये कॅन्डल बघायला मिळते. लक्षात घ्या, दोन्ही जरी ग्रीन बघायला मिळत असतील पण खरं तर ह्या ज्या कॅन्डल्स आहेत त्या रेड कॅन्डल्स आहेत, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर काय करायचं आहे, जर एका कॅन्डलच्या आतमध्ये कॅन्डल म्हणजे जवळपास कसं मार्केट आहे याला आपण म्हणतो चॉपी मार्केट किंवा कॉन्सोलिडेटेड मार्केट, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे की मार्केटने ह्या रेंजमध्ये कुठेतरी एक ब्रेकआउट देणं गरजेचं आहे, किंवा ह्या रेंजमध्ये जर फिरलं तर डेफिनेटली आपल्याला लॉसेस बघायला मिळू शकतात. किंवा थोडक्यात सांगायचं असेल तर ह्या रेंजमध्ये जे मार्केट जे आहे हे जवळपास कन्सोलिडेशन झोनमध्ये राहील, थोडंफार एक साईडवेजमध्ये राहील, मग एकतर एक वे मार्केटला किंवा पाच जो आहे मार्केट थोडाफार आपल्याला शोधू शकतो. मग थोडक्यात काय 25,335च्या वरती होल्ड करून कुठेतरी नवीन ऑल टाइम हाय बघायला मिळू शकतो, किंवा 25,200च्या खाली किंवा 250च्या खाली कुठेतरी टिकून मार्केट परत एकदा खालच्या याच्याने सेलिंगला बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आपण थेट 30 मिनिटावरती आता इथे आल्यानंतर एक थोडेफार एक रेंजेस काढायचे असेल तर एक लेवल आपण ऍड करून ठेवा, ती म्हणजे वरच्या दिशेने जाताना ती म्हणजे 25,300, जी एक रिजेक्शन झोन म्हणून काम करताना बघायला मिळते. त्याच्यानंतर इथून खाली येताना एक ही एक आहे ती ऍड करून घ्या. त्याचबरोबर इथून खाली येताना छोटी फार लेवल काढूया का नाही, माझ्या मते मला गरज वाटत नाही, याच्यावरती 25,400 रेंज एक एक्स्ट्रा ऍड करून घ्या. त्याचबरोबर 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आल्यानंतर आता थोडेफार रेंजेस आहेत त्या सुद्धा ऍड करून घ्या. इथून खाली येताना मार्केट जे आहे ही एक लेवल जी आहे ही थोडीफार जी आहे ही ऍड करून घ्या. त्याच्यानंतर इथून ह्या रेंजच्या आसपास ही एक लेवल बघायला मिळते, इथून इथे ही एक लेवल बघायला मिळते आणि इथून वरच्या दिशेने जाताना ही रेंज बघायला मिळते, परंतु काढलं नाही तरी चालू शकतं. ही एक रेंज एक ऍड करून ठेवा. ठीक आहे, आता ट्रेंड लाईन कशी आहे, ट्रेंड लाईन जी आहे लक्षात घ्या, इंट्राडेचा जेव्हा आपण विचार करतो मित्रांनो तेव्हा सर्वात महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे शॉर्ट टर्म ट्रेंड. आणि शॉर्ट टर्म ट्रेंड गेला 2 दिवसापासून कसा आहे बघा, टोटल ओव्हरऑल म्हणायचं असेल तर तो कसा आहे, हा डाऊन ट्रेंड आहे. कारण ह्याच ट्रेंड लाईनचा जर तुम्ही विचार केला कसं बघायला मिळते, मार्केट ओपनच इथे झालं होतं, इथून आपल्याला व्यवस्थित सेलिंग बघायला मिळाली. आज ओपन ह्याच लेवलच्या आसपास झालंय, इथून सेलिंग आली, त्याच्यानंतर परत ह्याच ट्रेंड लाईनचा रिजेक्शन सेलिंग आली, परत ह्या ट्रेंड लाईनवरती होल्ड करण्याचा प्रयत्न केला होता, परत सेलिंग आलेली, हे लक्षात असू द्या.
थोडक्यात खालून सुद्धा एक ट्रेंड लाईन आपल्याला बघायला मिळते, ती म्हणजे ही. म्हणजे जवळपास काय मार्केट जे आहे हे आता कुठेतरी मध्ये जी आहे एक नॅरो लेवलला पोहोचलेलं आहे. म्हणजे जवळपास काय हा एक ब्रेकआउट पॉईंट आहे, एक वरच्या दिशेने किंवा एक खालच्या दिशेने, हे लक्षात असू द्या. त्यामुळे हा ब्रेकआउटसाठी तुम्ही आता तयार होणं गरजेचं आहे सर्वांनी, हे लक्षात घ्या. सो आपण एक इंट्राडेचा विषय म्हटला तर काय करू शकतो, परत एकदा लेवल असणार आपली तीच एक चांगली सेफ लेवल असणार आहे, ती म्हणजे 25,300. याच्यावरती मार्केट होल्ड करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यावरती तुम्ही सीई बाय करायचा विचार करू शकता, कॉल ऑप्शन बाय करायचा विचार करू शकता 25,300 वरती. परंतु सेलिंग, आता सेलिंगचा जर विषय केला तर मार्केट जे आहे 25,253च्या खाली किंवा 250च्या खाली सेल करा. मग सेल कसं करा, थोडक्यात प्रॉफिट बुक करा. ठीक आहे, मग जवळपास 50 पॉईंट घ्या किंवा 20-25 पॉईंट घ्या, प्रॉफिट बुक करा. त्याच्या खाली परत एंटर करू शकता 20-25 पॉईंट. कारण लक्षात घ्या, खालच्या दिशेने जर म्हटला तर ही जी रेंज आहे ना खालची एवढी, ही हा एक मोठा चांगला सपोर्ट आहे आणि ह्या सपोर्टच्या आधारावरती मार्केट इथे हा टिकलेला आहे करंटमध्ये, लक्षात घ्या. खरं सेलिंग करायची असेल, थोडक्यात म्हणू शकतो काय 20 लेवलला उडी मारायची असेल, थोडाफार ट्रेंड पकडायचा असेल तर 25,200च्या खाली आपण सेल करू शकतो, लक्षात घ्या. कारण सध्या तरी हा जो सध्याचा जरी 2 दिवसाचा ट्रेंड डाऊन ट्रेंड जरी असला तर लक्षात असू द्या तुम्ही सर्वांनी, टोटल जो ट्रेंड आहे हा आपला अप ट्रेंडच आहे, हे लक्षात असू द्या. त्यामुळे सेलिंग करायचं असेल, पुट बाय करायचं असेल तर छोटे छोटे एक जवळपास पुट बाय करा, एक छोट्या छोट्या लेवलला प्रॉफिट बुक करा पुट बाय करून, किंवा फ्युचर जरी बाय केला तर एक 25-30 पॉईंटच्या टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा, थोडक्यात स्कॅल्प ट्रेडिंग करा, एवढं तुम्हाला सांगतोय, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्यानंतर आपण थेट जा पर्सन ऑफ the week थोडक्यात म्हणू शकतो बँक निफ्टी. बँक निफ्टी मी कालच म्हटलं होतं ब्रेकआउटची गरज आहे आणि ब्रेकआउट दुपारनंतर बघायला मिळालेला आहे, हे लक्षात घ्या. एक चांगली एक तडक फडकदार एक जवळपास 100 पॉईंट जरी पकडला असेल तर खूप मोठा ब्रेकआउट होतं, लक्षात घ्या. या मुवमेंटसाठी आपण वाट बघत होतो, ऑप्शन बायर्स वाट बघत होते. थोडक्यात काय आता ऑफिशियली झालेलं आहे की मार्केटने ही जी ट्रेंड लाईन होती ह्या ट्रेंड लाईनचा आता जवळपास म्हणू शकतो एक ब्रेकआउट दिलेला, रिटेस्ट करून हे वर चाललेलं आहे, हे लक्षात घ्या. आता हे टार्गेट्स वरच्या दिशेने बघायला मिळू शकतात, हे लक्षात असू दे. ठीक आहे, सो काय करूया, आजच्या कॅन्डलचा हा महत्वाचा आहे का? डेफिनेटली येस, बरोबर पकडला. आजच्या कॅन्डलचा हा सर्वात महत्वाचा आहे जिथे क्लोज झालाय आणि आजच्या कॅन्डलचा लो सर्वात महत्वाचा, म्हणजे जवळपास काय मोठा सपोर्ट आणि मोठा रिजेक्शन आपल्याला बघायला मिळालाय मागे, हे लक्षात घ्या. आता बघा, ज्या ठिकाणी आधी मार्केट तुटून पडलं होतं खाली त्याच ठिकाणी आता मार्केट आहे, म्हणजे जवळपास काय त्याच रेंज आणि त्याच लेवलमध्ये मार्केट परत पोहोचलेलं आहे, हे लक्षात असू द्या. आता गॅप अप ओपन होऊन एकतर काय होईल, एक ही लेवल तोडून ह्या लेवल पण जाण्याचा प्रयत्न मार्केटचा होऊ शकतो, परंतु तसं नाही झालं तर ह्याच रेंजमध्ये थोडाफार अजून थोडा दिवस टाइम स्पेंड करेल, मग एक मोठा ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. सो उद्याची एक्सपायरी एक मोठ्या ब्रेकआउटची असू शकते. जर गॅप अप झालं तर डेफिनेटली येस, 51,800च्या वरती होल्ड केलं तरच गॅप अप होऊन टिकून जात असेल तर आरामात आपल्याला मोठी एक ब्रेकआउट बघायला मिळू शकते किंवा मोठी एक चांगली ट्रेंडिंग एक्सपायरी बघायला मिळू शकते, मोठी 500 600 700 पॉईंटची मुवमेंट, आणि एक जर ती भेटत असेल ना तर सोडू नका. परंतु जर मार्केट काय म्हणतोय मी रेंज बाउंडच राहिलं आणि 51,750 51,800च्या आसपास टिकलं नाही, कारण ही सायकोलॉजिकल लेवल्स आहेत मित्रांनो, 51,800 महत्वाची रिजेक्शन झोन आहे. जेव्हा मार्केट त्या रेंजच्या आसपास जातोय ते युटर्न होतच होतं पहिल्यांदा, किंवा त्याच्यावरती होल्ड केलं तर मुवमेंट पटकन बघायला मिळते. दोनापैकी कुठली तरी एक गोष्ट बघायला मिळते, लक्षात घ्या. त्या मोठ्या रेंजेस आहेत जिला आपण म्हणू शकतो सायकोलॉजिकल लेवल्स. सो इथून वर जाताना अजून रेंज काढू शकतो, ती म्हणजे ही, आणि त्याच्यावरती रेंज काढू शकतो, म्हणजे थोडक्यात काय ही एक लेवल एक काढू शकतो. ठीक आहे, माझ्यामध्ये दोन रेंजेस इथेच मी ऍड करून ठेवले जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम येता कामा नये. लक्षात घ्या, रेंजेस जे आहेत सपोर्ट रिजेक्शन झोन असतील, तुम्ही कन्फ्युज असाल बाबा सर तुम्ही सगळ्या हव्या तशा लेवलला कशा काय काढता, म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे त्या लेवलला. सरळ सांगायचं असेल प्रत्येक टाइम फ्रेम वरती आपल्याला प्रत्येक लेवलच्या त्या काही ना काय सांगण्याचा प्रयत्न करतात आणि ते मार्केट जे सांगतं ते मी फॉलो करत चालतो. तर तुम्हाला सुद्धा तेच करायचं आहे मित्रांनो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता मार्केट लक्षात घ्या, ह्याच्या आधी पण म्हटलं होतं बँक निफ्टीचं अनालिसिस करताना की हा जो होता हा बॉटम बनवलेला होता मार्केटनी. बॉटम बनवून मार्केट जे होतं हे थोडंफार इथं साईडवेज होतं आणि ह्याचा हा ब्रेकआउट आज बघायला मिळालाय या असं आपण म्हणू शकतो. परंतु हे वरचे रेंजेस ह्या आहेत वरच्या दिशेच्या, त्या म्हणजे कोणत्या, ह्या लेवल्स एक 52,000ची पकडू शकतो आणि त्याच्यावरती पकडू शकतो एक 52,354. ह्या मोठ्या रेंजेस आहेत, हे लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये सुद्धा छोटे छोटे लेवल्स आहेत, त्या सुद्धा आपण ट्रॅक करू शकतो का? डेफिनेटली येस, ट्रॅक करू शकतो. ती लेवल म्हणजे ही एक रेंज एक ऍड करून टाकूया. ठीक आहे, थोडाफार इथे कलर जो आहे चेंज करून टाकूया, कारण थोडक्यात काय एक लेवल्स आपल्याला व्यवस्थित बघायला मिळतील. ठीक आहे, ह्याच्यानंतर मार्केटमध्ये ही एक लेवल ऍड करून घ्या. थोडक्यात मार्केट जे आहे कसं या रेंजमध्ये एक साईडवेज लेवलला बघायला मिळते, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता बँक निफ्टीचा विचार केला तर लक्षात घ्या बँक निफ्टीच्या ओपनिंग वरती सगळं अवलंबून आहे. 51,800ची लेवल ही आहे, एकदम गॅप ओपन झालं एक 51 52,000च्या आसपास, मग मार्केट थोडंफार प्रॉफिट बुकिंगला खाली येऊ शकतं, लक्षात घ्या. मग तुम्हाला मार्केटमध्ये ट्रेड 52,000 ते 51,800 किंवा आपण म्हणू शकतो जर इथून एकदमच खाली आलं तर 51,800 ते 51,500 या रेंजमध्ये कुठेतरी साईडवेज मार्केट ट्रेड होताना एक बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू दे. परंतु मार्केट जे आहे करंट मध्ये जर होल्ड केलं म्हणजे जवळपास या रेंजच्या आसपास ओपन सरळ जात असेल तर ही मुवमेंट तुम्हाला कॅप्चर करता बघायला मिळू शकते, किंवा एकदम गॅप अप झालं नाही 52,000च्या वरती होल्ड होत असेल तर 5200 ते 52,200 पर्यंत एक 50-100 पॉईंट वरच्या काढण्याचा प्रयत्न करा. त्याच्यावरती जास्त होल्ड करायचा प्रयत्न करू नका, मग प्रॉफिट बुकिंग बघायला डेफिनेटली मिळू शकते. ओके, समजलंय का सांगा निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस? आपण जाऊया थेट स्टॉकच्या अनालिसिस कडे. ठीक आहे, बाटा, ठीक आहे, सरळ सांगायचं असेल तर ह्या गॅप नंतर सेलिंगला आला आणि हा गॅप भरायला आला आणि साईडवेजला होतो. रेंज आपण ही काढली होती, म्हटलं याच्यावरती होतं, ठीक असेल तर बाय करा. ठीक आहे, ऑलरेडी मार्केट इनडिसिजन झालंय, परंतु होल्ड करत असेल तर डेफिनेटली बाईंग करू शकतो. म्हणजे थोडक्यात काही इनडिसिजन झालं की या लेवलच्या आसपास रिजेक्शन आहे. 1482च्या वरती बाईंग आहे, त्याचबरोबर ही इन्व्हेस्टमेंट रेंज आहे, ही सुद्धा लक्षात घ्या. तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल, 10-15% रिटर्न काढायचा विचार करत असाल या स्टॉकमधून चांगली संधी आहे. 1460 किंवा 1500च्या आसपास बाय करू शकता. वरच्या याच्याने एक 10-15% रिटर्न भेटलं तर काढून टाकू शकता. एस्कॉर्ट्स इंडिसिजन झालेला आहे, थोडंफार एक पुलबॅक मध्ये उचलं असेल तर डेफिनेटली मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. बाईंग रेंज आहे या स्टॉकची ती म्हणजे 3836. बायोकॉन थोडाफार रिजेक्शन खाली येत असेल तर डेफिनेटली सेल करू शकतो आणि ते रेंज असणार आहे 360.50. स्टेट बँक ऑफ इंडिया, ठीक आहे, 824च्या आसपास हा शेअर आहे. ओके, आता एसबीआयचा विचार केला तर एसबीआय ब्रेकआउटला आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे उद्या जर हे स्टॉक्स उचलले तर बँकने मला मोठी मुवमेंट बघायला देऊ शकतं. सो 831चा टार्गेट ठेवा.
रेंज 825च्या वरती बाय करा, परंतु गॅप अप जर 831च्या आसपास झालं, सरळ निघालं, मग हा गॅप भरू शकतो. मग थोडक्यात काय, निफ्टी बँक सुद्धा तडक भडक मुवमेंट देऊ शकतं आणि निफ्टी सुद्धा उचलू शकतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्याचबरोबर ACC sideways आहे, नो डाऊट रेंज बाउंड आहे. सो काय करू शकता, अक्युमुलेटिंग झोन आहे. थोडक्यात काय, या रेंजच्या आसपास इन्व्हेस्ट करून ठेवा. थोडक्यात ह्या लेवल पण चालला कुठेतरी 10-15% किंवा 5-10% जरी घेतलं तर प्रॉफिट बुक करायचा प्रयत्न करा. कोल इंडिया मार्केट जे जवळपास थोडंफार खाली येते. ठीक आहे. जर लेवल सपोर्ट थोडं असेल 516च्या खाली तरच सेल करा, अन्यथा थोडंफार होल्ड करा. बाईंग रेंज जी आहे आपण पकडू शकतो. इंट्राडे साठीच असेल तर 530च्या वरती बाय करा आणि 520च्या खाली सेल करू शकता. ठीक आहे. Titan okay, big breakout, big range. खरं सांगायचं असेल तर लेवल आपली असणार ही 3653च्या वरती बाय करा. ठीक आहे. आणि SL जो आहे 3000 जवळपास 633च्या आसपास ठेवा. GNFC थोडक्यात रिजेक्शनच घेतोय तो, खाली येत असेल तर डेफिनेटली सेल करू शकता. ती रेंज म्हणजे ही. आता तुम्ही म्हणता खाली कसं आहे, लक्षात घ्या ह्या रेंजच्या आसपास एक ट्रेंड लाईन तुम्ही अशी तिरकी काढू शकता जिथे रिजेक्शन त्यांनी घेतलं ना, आता सुद्धा ते तेच करतोय. सो जर रिजेक्शन खाली आलं ह्या कॅन्डलचा लो तर डेफिनेटली या कॅन्डलच्या लोच्या खाली किंवा 684 खाली सेल करू शकता, परंतु लेवल ब्रेकआउट दिलं तर 700च्या वरती बाय सुद्धा करू शकता. दोन्ही लेवलला मुवमेंट बघायला मिळू शकते. HDFC bank prepare होते, परंतु ही सुद्धा एक इन्व्हेस्टमेंट रेंज आहे, थोडाफार बॉटम होण्याचा प्रयत्न करतोय. रेंज बाईंगची असणार आहे ती 1647च्या वरती. समजले काय स्टॉकचा अनालिसिस, निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो लाईक, कमेंट, शेअर. लाईक्स खूप कमी आहेत, कमेंट्स कमी आहेत, सबस्क्राईब खूप कमी लोक करत आहेत. सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. 500 सबस्क्रायबरचं टार्गेट आहे, पूर्ण होते. इथे तुमची मी आता रजा घेतोय. धन्यवाद.